नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चरित्रहीन किरीट सोमय्याला व्हीआयपी ट्रीटमेंट देणाऱ्या आणि त्यांच्या पाया पडणाऱ्या मनपा कर्मचाऱ्यांना तात्काळ हकलून द्या, लातूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंके यांनी मनपा आयुक्ताकडे मागणी केली. भाजपचे वादग्रस्त नेते किरीट सोमय्या यांनी नुकतीच लातूर मनपाला भेट दिली होती. त्यावेळी मनपाच्या जन्ममृत्यू नोंदणी विभागातील कर्मचारी त्यांच्या पाया पडले आणि मनपा प्रशासनाने सोमय्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली होती. त्यामुळे संतप्त झालेले जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आज जिल्हाध्यक्ष अभय साळुंके आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वात मनपावर धडकले आणि मनपा आयुक्त यांना जाब विचारला. तसेच सोमय्याच्या पाया पडणाऱ्या कर्मचाऱ्यांना मनपातून हाकलून देण्याची मागणी केली. तसेच जन्ममृत्यू विभागाचे विकेंद्रीकरण शहरामध्ये झोननिहाय करण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे मीडिया समन्वयक प्रवीण सूर्यवंशी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक कॅरेक्टरलेस किरीट सोमय्या, सगळ्या भारताला माहित आहे त्याचं कॅरेक्टर काय, आणि त्यांनी जगाला शहाणपणा शिकवायला आणि भारतातले बांगलादेशी आणि बांगलादेशी तर लात घालून काढू हो, आणि सरकार का करायला अकरा वर्ष झालं, गृह खातं सगळ्या देशाची सत्ता तुमच्याकडे सगळं आहे, सरकार कमी पडलं म्हणून ह्या कॅरेक्टरलेसला नेमलंय का ती सगळं बघायला. ही फक्त दर निवडणुकीच्या, गेल्या निवडणुकीच्या अगोदर येऊन काहीतरी जातीय विष पसरून गेले, आता निवडणूक आले की ही नाटकं ही फक्त निवडणुकीला सेंट्रलाइज करून असे एजंट प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये भाजपनं पेरलेले आहेत आणि एकंदरीत जी भारतीय संस्कृती आहे त्याला गालबोट लावण्याचं काम चालू आहे. आणि इथं महानगरपालिकेत आल्यावर किती नागरिकाचा अनुभव आहे की बाजूला खुर्ची टाकून ना महानगरपालिकेत बसवलं जातं, जिथे टेबलला एवढे ज्येष्ठ नागरिक संघाचे लोक सुद्धा आता आले होते, त्यांना टेबलला खुर्ची टाकून राऊंड टेबल त्यांच्यासोबत मिटिंग होते का? होत नाही. बुके बुके हा ज्येष्ठ नागरिक कुणी एवढे नागरिक हजारो नागरिक रोज महानगरपालिकेत येतात, कुणा कुणाला बुके देतात? असल्या कॅरेक्टरलेसला बुके देऊन महानगरपालिकेचा अवमान झाला नाही का? आणि काही दळबदरी त्या जन्मनोंदणी विभागातले का कर्मचारी महानगरपालिकेचे पाया पडले किरीट सोमय्याचे, लाज वाटली पाहिजे, घरी आई वडिलाच्या पाया पडत नाहीत. असल्या नालायकांना तात्काळ हाकलून द्या, त्या जागेवर ठेवायचं नाही, कारण त्यांच्याकडून निष्पक्ष कामाची आता आम्हाला लातूरकरांना अपेक्षा राहिलेली नाही. आणि इथून पुढे असल्या कॅरेक्टरलेस किरीट किंवा तत्सम कुणाही असंवैधानिक व्यक्तीला वेगळी ट्रीटमेंट जर दिली गेली जाते विद्वेष पसरण्याच्या उद्देशानं तर त्याला प्रशासनाला जबाबदार धरलं जाईल, असं आम्ही आयुक्त मॅडमना सांगितलं. त्या नवीन आलेल्या आहेत. आमची लातूरची संस्कृती अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे, दिलीपराव देशमुख साहेबांचे तसे संस्कार आहेत आणि त्याच नेतृत्वाखाली अमित भैया त्या पद्धतीनं काम करतात. म्हणून आज आम्ही त्यांना सौम्य भाषेत व्यवस्थित सांगितलंय.